ड्युटीहून यायला उशीर झाला आणि ही साडी छानपैकी क्रांती मामीने नेसवलेली वर आणि दागिने आम्ही दोघींनी घातले.
शोग्या, ये इकडं.
पतिदेव.
ताट कुठं गेलं?
अष्टपुत्र सौभाग्यवती भव, एक पुत्री भव.
<laughs> मोठा आशीर्वाद दिला.
अं, मग तेवढा आशीर्वाद पाहिजे तिला सध्या.
अच्छा.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता. सुंदर अशी नथ आणि नथीचं मंगळसूत्र आणि छान असा हा ड्रेस. आज आमच्याकडं तुळशीचं लग्न आहे, त्यासाठी मस्त छान मराठमोळा लुक घेतलेले. कसं वाटतंय? मला तर थोडं थोडंच आवडलं. तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा कमेंट करून. आणि माझा ड्रेस पण कसा वाटतंय तो पण सांगा. कसा वाटतो हा माझा सुंदर असा ड्रेस? मला तर खूप आवडला. तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मराठमोळं लुक कसं वाटतंय ते पण सांगा. त्यासाठी सुंदर अशी रांगोळी काढते आणि त्याच्यानंतर सु क्रांती मामीनी पण आमच्या रांगोळी काढू लागलेली आहे. छान छान जिलेबी काढलेली आहे, कारण की उशीर झालता आम्हाला. मला ड्युटीहून यायला उशीर झाला आणि ही साडी छानपैकी क्रांती मामीने नेसवलेली वर आणि दागिने आम्ही दोघींनी घातले. आणि जे क्रांती मामीनी भरपूर मदत केलेली आहे. सोनी मामी नाही म्हणून क्रांती मामीला बोलून घेतले लग्नाला. आता मामा पण येईल लग्नाच्या टायमापर्यंत. नवरीच्या पाठीमागे उभा टाकायला मामा लागेल. हं? आता आम्ही मस्त छान लग्नाची तयारी करून आणि छान आम्ही पण तयार होऊन येऊ लग्नासाठी. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. मामीनी जिलेबीच्या नंतर काय काय काढायला ते पण दाखवू. शेंगुळे.
जिलेबीच्या नंतर अ, एक अ, ते काटा चमच ते जिलेबीला लावायचं आणि खायचं. सही बोलली ना क्रांती मामी?
हो, सही बोलली.
मम्मी बघा, सही बोलली क्रांती मामी.
ते बोलली का बरं? तुझी मामी.
शौर्या मस्त मध्ये मध्ये बोलत होती आणि आमची रांगोळी काढणं झालीच होती. मग सुंदर असं मी तुलसी विवाह असं छान नाव काढलं आणि नाव काढून लवकर लवकर म्हणजे रांगोळी काढून आम्हाला पण तयार व्हायचं होतं. आणि मी तुम्ही पाहिलंच असेल तर छान असं मराठमोळं लुक केलं होतं आणि तो ड्रेस पण मला खूप आवडला. तुम्हाला पण आवडला का नाही? त्याच्यानंतर जे आज विवाह होता, विवाह झाल्याच्यानंतर फटाके फोडायचे होते, त्यासाठी लेकरांची पण घाई होती. आणि मध्येच ज्ञानूमामा आला, कारण की आमची भाऊबीज राहिली होती ज्ञानूमामाची, ज्ञानूमामा गावाकडे असल्यामुळे. आणि आज तुळशीच्या लग्नाच्या दिवशी मस्त त्यांनी आर्या शौर्याला एवढे मोठे चिप्स कुरकुरे घेऊन आला. यांची तर लॉटरीच लागली. शौर्या मला खा म्हणत होती, पण मला उपवास होता. आणि त्याच्यानंतर मस्त छान तयार झाल्याच्यानंतर ज्ञानूमामाला भाऊबीजीचं ओवाळलेलं आहे. आणि बहीण भावाचं नातं म्हटलं की शब्दात न सांगणारं असं आहे, कारण की काही जरी झालं तर प्रत्येक बहिणीच्या मागे भाऊ हा खंबीरपणे उभा असतो आणि बहिणीला पण तेच पाहिजे असतं की भाऊ आणि बहिणीचं नातं, भाऊ लहान असो किंवा मोठा असो. आणि माझा भाऊ तर जास्तच खोडकर आहे, मला म्हणते अंगठी ओवाळताना म्हणे ती अंगठी लगेच भावाच्या हातात घालत असते. <laughs> आणि ओवाळणं झाल्याच्यानंतर टॉवेल, टोपी आणि नारळ असं रुमाल, टोपी काही पण आपल्याला जे घडेल ते प्रत्येक वेळेस भावाकडूनच घ्यायचं नसते, कधी कधी भावाला पण द्यायचं असतं. भाऊ तर ओवाळणीमध्ये देतोच, पण आपण पण बहिणीनी पण रुमाल वगैरे आमच्याकडे देतात. तुमच्याकडे देतात का नाही माहिती नाही. त्याच्यानंतर छान साहेब पण तयार झाले, साहेबांनी पण कुर्ती घातली. आणि जीही कोणती आपली पूजा असेल हिंदू धर्मानुसार अगोदर गंध लावलाच पाहिजे, तर त्यामुळे साहेबांना ऑक्ष म्हणजे गंध लावला. आणि आता तुळशी विवाहाची छानपैकी तयारी सुरू आहे. आणि नेहमीप्रमाणे साहेब कोणत्याही पूजेत असो किंवा काही कार्यक्रम असो माझी मदत ही करतातच. तसंच आज पण साहेबांनी दिवे पण लावून ठेवले आणि छान अशी आमच्या घरी आम्ही तुळशी विवाहाची पूजा करत आहोत. आणि ही सुंदर अशी साडी क्रांती मामीनी नेसवली. त्याच्यानंतर पलीकडे रांगोळी पण मी काढली आणि छान मी पहिल्यांदाच म्हणजे गावाकडं पण मी कधी अशी साडी नेसवली नाही. महालक्ष्मीला घातली होती पण क्रांतीने खूप म्हणजे लवकर नेसवली. आणि तुम्ही म्हणताल क्रांती का म्हणतात, तर हा पण भाऊ माझा लहानच आहे माझ्यापेक्षा, त्याच्यामुळं क्रांती म्हणते, वहिनी क्रांती भाभी. <laughs> तर आर्या शौर्याचा एकच प्रश्न होता, मग नवरी नवरदेव म्हणजे नवरी नवरदेवाला घेऊन जाते का, म्हणजे नवरदेव नवरीला घेऊन जातो का? तर हे म्हणे नवरीला नाही, नवरीचं घर आपलंच घर आहे आणि नवरदेवाचं घर आपलंच आहे, नवरदेव नवरी आपल्याच घरी राहणार आहेत. मग शौर्याला कुठं छान वाटलं. नाही तर शौर्याचा एकच प्रश्न होता की पप्पा नवरीला नवरदेव कुठे घेऊन जाते सांगा ना, प्लीज सांगा ना. अशी तिचे पूजा होईपर्यंत प्रश्न उत्तर चालूच होते. त्याच्यानंतर लवकर पूजा करून घ्या, आम्हाला फटाके वाजवायचे. तर वस्त्रमाळ घातलेली आहे तुळशीला आणि खूप साहेबांनी ऊस पण आणले जाऊन. आणि खूप उशिरा म्हणजे ड्युटी संपल्याच्या नंतर साहेब शेतात जाऊन ऊस आणले त्यांच्या मित्राच्या. आणि तुळशीचं लग्न छान असं थाटामाटात लावलेलं आहे. अचानक आमच्या तुळशीचा विवाह, कारण की आम्हाला ठरवून काहीच करता येत नाही, कारण की आता सध्या तर अशा ड्युट्या सुरू येतात इलेक्शनमुळं, तर त्यामुळे ड्युट्या आणि घरचं करणं खूप कठीण जातं. तर त्याच्यामुळं सोनी मामी काही आलेली नाही, त्याच्यामुळं क्रांती मामीला बोलून घेतलं होतं. आणि अशा प्रकारे आमची तुळशी विवाहाची छान तयारी झालेली आहे. आणि तुळशी विवाहाचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. साहेबांनी मंगलाष्टिका म्हटलेली आहे आणि खूप म्हणजे साहेबांचा आवाज छान आहे, पण माझी तर म्हणजे लहानपणी मी मंगलाष्टिका म्हणत होते, पाठ केल्या होत्या लग्नामध्ये म्हणायच्या वगैरे, पण आता मी विसरून गेले. <coughs> पण साहेब विसरले नाही. साहेबांनी खूप छान मंगलाष्टिका बोललेली. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि साहेबांचा आवाज कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर आर्याला आणि आर्य आर्यन शौर्याला आणि पवनला पण गंध लावलेला आहे.
आणि छान अशी आमची आता लग्न लावण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो होतं. आणि आता साहेबांचा आवाज तुम्ही ऐकू शकता मंगलाष्टिकामध्ये. मंगल सावधान
मला किती राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या रघुनाथ वरास
म्हणा. पवन रघुराय
वा
देजे रुक्मा ज्येष्ठ बंधू तयासी सुखने व्यास मंगल सावधान.
या सदा मंगल सावधान.
मला
जे काडीची डब्बी आण.
डबी आण काढायची.
शौर्या ते शौर्या नाही देत, शौर्या नाही देत काडीची डब्बी.
चल ये क्रांती.
जाऊ तू चाल.
इथंच असेल ना.
ते नाही रे.
मग ताट कुठं गेलं?
अष्टपुत्र सौभाग्यवती भव, एक पुत्री भव.
<laughs> मोठा आशीर्वाद दिला.
मग तेवढा आशीर्वाद पाहिजे तिला सध्या.
छान.
धर क्रांती, एक मिनिट येऊ द्या साहेब, तुमचं दर्शन घेऊ द्या. पतिदेव.
केस गळती बंद हो. <laughs> आता दुसऱ्या कुठल्या आशीर्वादाची फार काही आवश्यकता नाही तुम्हाला.
बस बस, उपवास आहे ते जमत नाही मला, साखर द्या.
अरे घे.
अशा प्रकारे आमचं तुळशीचं लग्न छानपैकी झालेलं आहे. आणि कसं वाटते माझं मराठमोळं लुक? मस्त छान नथनी, गळ्यामध्ये पण नथनीचं मंगळसूत्र आणि सुंदर अशी बाहेर तुम्ही पाहिलीच तुळशीला छान असं सजवलं होतं आणि तुळशीचं लग्न पण छान झालेलं आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.